नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण लेवल पाहतोय 21 जानेवारीसाठी. तर पहिली लेवल आहे निफ्टीसाठी. निफ्टीचा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे 23,300 ते 23,320 आणि जर मार्केट 23,320च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 23,300च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे, एक रेझिस्टन्सचा झोन बनलेला आहे 49,460 ते 49,500, दोन्ही अपोजिट डायरेक्शनमध्ये चाललेत. तर जर मार्केट उद्या 49,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 49,460च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली नवीन बॅच 30 जानेवारीपासून चालू होते. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहेत आणि सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असे दोन बॅच एकाच दिवशी चालू होत असतात. आणि यामध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स आपला कोर्स आहे आणि आपण 7व्या दिवसापासून रिअल टाईममध्ये काम करायला सुरुवात करायला सांगतो आणि दररोज किमान 700 ते 1000 रुपये आपले स्टुडंट कमवत असतात. तुम्ही क्लासमध्ये येऊन पाहू शकता आणि जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून ॲडमिशन घेऊ शकता आणि इन्क्वायरी करू शकता.